Karjat येथे शासकीय भवन समोर सुरू असलेले पाली भुतिवली धरण बचाव शेतकरी संघर्ष समिती यांच्या वतीने करण्यात आलेले साखळी उपोषण संबंधित अधिकारी यांच्याकडून लेखी आश्वासनानंतर तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आले असून मागण्या पूर्ण न झाल्यास पुढील उपोषण हे धरणावर करण्यात येईल, असा इशारा उपोषणकर्त्यांनी दिला आहे.
पाली भुतिवली धरणग्रस्त शेतकऱ्यांतर्फे आम्ही जे उपोषण केलेला प्रमुख मागणीसाठी, त्याचा आज आमचा दुसरा दिवस होता. त्या मागणीच्या अनुषंगाने आज कार्यकारी अभियंता कोकण भवनचे जाधव साहेब यांनी आमच्या इथे आम्हाला लेखी आश्वासन दिले. त्या लेखी आश्वासनानुसार त्यांना आम्ही मुदत मागितली. ते आम्हाला प्रत्येक मुद्द्यानुसार आता त्यांच्याकडून एक महिन्याचा कार्यकाल दिलेला आहे. एक महिना आम्ही सर्व प्रस्ताव शासन सर्व पाठवतो आणि त्यांच्या त्या बैठकीच्या त्यांच्या इतिवृत्ताबाबत आम्ही सांगतो की त्याही जर आता याच्या पुढे आम्ही हा उपोषण तात्पुरत्यारित्या स्थगित करत आहोत. आजचा जो आमचा साखळी उपोषण होता हा तात्पुरत्यारित्या आम्ही स्थगित करत आहोत, परंतु जर एक महिन्याच्या नंतर जर काही कारवाई झाली नाही तर याच्या पुढचं तीव्र आंदोलन आमचं धरणावरती राहील, याची त्याही नोंद घ्यावी.